नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय News twenty four Maharashtra, मी गणेश शिंदे. आज आपण असा विषय घेतला आहे तो म्हणजे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांची जागा घेतली का? मंडळी, तुम्हाला वाटत असेल आपण असं का म्हणतो, याचं मुख्य कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजेच काही वर्षे म्हणायला लागेल, दोन अडीच वर्षे म्हणावं लागेल, या दिवसामध्ये महायुतीचं सरकार असताना त्याच्यामध्ये खासदार संजय राऊत हे दररोज सकाळी माध्यमांसमोर येऊन आपली पत्रकार परिषद घेऊन भाजप आणि सं एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप करत टीका करत असतात. प्रसार माध्यमही ते ते त्यांची दररोजची पत्रकार परिषद दाखवतात आणि आणखी चालू आहे, दररोज चालू आहे. पण दररोजची पत्रकार परिषद घेत असताना प्रसार माध्यम सुद्धा दररोज पत्रकार परिषद घेतात आणि ते प्रसार माध्यमांवर दिवसभर भरपूर चर्चेचा विषय ठरतो. आता त्यांची जागा भाजपचे आमदार सुरेश धस घेताना पाहायला मिळते का? आम्ही असं का म्हणतो, अशी बाहेर चर्चा ऐकायला मिळू लागली आहे की सुरेश धस हे प्रसार माध्यमांसमोर आता दररोज येऊ लागलेले आहे आणि प्रसार माध्यमांसमोर येऊन ते आरोप करत आहेत. सत्ताधाऱ्यातला धारा सत्ताधाऱ्यामधील आमदार आपल्याच मित्र पक्षा जे आहेत त्यांच्या काही नेत्यांवर आरोप करताना पाहायला मिळते आणि प्रसार माध्यमांना सुद्धा ते दाखवण्यासाठी दिवसभर सोयीस्कर झालेलं आहे. काही दिवसापूर्वी हिवाळी अधिवेशन झालं नागपूरला. हिवाळी अधिवेशनामध्ये सुरेश धस यांनी अनेक आरोप केल्याचे पाहायला मिळाले. आमदार सुरेश धस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये पीक विमा संदर्भात जे काही आरोप केले आहेत त्याबद्दल त्यांनी काही बरेच विधानसभेमध्ये पुरावे दाखवून आरोप केलेले आहेत आणि टीका पण केलेली आहे. त्याच्यामुळे सुरेश धस तिथून पुढं प्रसारमाध्यमांसाठी झळकले. त्यानंतर ते बीडमध्ये सरपंच जे संतोष देशमुख आहेत यांची हत्या झाली आहे, या संदर्भात सुद्धा त्यांनी विरोधकासोबत एकत्र येऊन त्यांनी आकडपकड त्या अनेक नेत्यांवर त्यांनी आरोप करण्याचा प्रयत्न केला आहे. नाव न नाही घेतलेलं पण त्यांनी आरोप बरोबर केलेले आहेत. आता आरोप करत असताना त्यामुळं ते दररोज प्रसारमाध्यमांसमोर येतात.
हे येत असताना आता दररोज प्रसारमाध्यमांसुद्धा त्यांच्याकडे दररोज सकाळी जाण्याचा प्रयत्न करू लागले आहेत. की आपल्याला काय म्हणायचं आहे की सध्या जर सुरेश धस प्रसारमाध्यमांसमोर समोर येत असतील तर कुठंतरी खासदार संजय राऊत यांची जी जागा आहे ते सुरेश धस घेऊ लागलेत का? हे असं ते आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय वाटतंय. आम्ही एक सांगण्याचा प्रयत्न करतोय की खरंच ते घेऊ लागलेत का? आणि जर त्यांनी संजय राऊतांची जागा सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये जर घेतली तर मात्र नेमकं आरोप करणारेही सत्ताधारी असणार आहेत आणि सत्तेमध्ये बसलेल्या बसलेले सुद्धा सत्ताधारी असणार आहेत. त्यामुळे आता पाहणं गरजेचं आहे की सुरेश धस आणखी किती दिवस प्रसार माध्यमांवर झळकणार आहेत. मग झळकणार ते मुद्दे सोडणार आहेत का? गाठीभेटी चालू आहे, त्यांनी अजितदादांच्या गाठीभेटी घ्यायचा प्रयत्न करू लागलेले आहेत, त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याही गाठीभेटी घ्यायच्या घेतलेल्या आहेत. मग एकंदरीत पाहता सुरेश धस साहेब मुद्दा शेवटच्या कडेला घेऊन जाणार आहेत का, हा महत्त्वाचा आपण मुद्दा पाहणं गरजेचं आहे. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. तुम्ही पाहत राहा News twenty four Maharashtra.